महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या फलटण येथे झालेल्या महिला डॉक्टरांच्या आत्महत्येचं प्रकरण गाजत आहे. यात काही पोलिसांवरच गंभीर आरोप झाले आहेत. आज संजय राऊत यांना या विषयावर विचारल्यानंतर ते बोलले, फडणवीस खोटं बोलतात. त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलं आहे. फडणवीसांनी संवेदनशील असलं पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतकं खोटं बोलू नये. विरोधकांवर लाथा घालून, शिव्या घालून राज्याचे प्रश्न सुटणार नाही, असं संजय राऊत म्हणाले. ज्या अर्थी जनतेचा रोष आहे, काही काळ हा विषय तुम्हाला गांभीर्याने पाहता आला असता, पण तुम्हाला राजकारण महत्त्वाचं होतं. कालचा कार्यक्रम महत्त्वाचा होता, त्याच्यामुळे तुम्ही तेथे गेलात. एका महिला डॉक्टराची आत्महत्या हा विषय तुम्ही गांभीर्याने घेतला नसाल. मुळात ही हत्या झाली, याला तुम्ही जबाबदार आहात, असा आरोप संजय राऊत यांनी देखील केला आहे. त्या मुलीने आत्महत्या केली, तिला करायला भाग पडली, याचा अर्थ कायद्याची, गृह खात्याची भीती राहिलेली नाही. महाराष्ट्रात हे वारंवार होतंय. मुंबईच्या रस्त्यावर एका तरुणीची ज्या पद्धतीने हत्या केली, हा विषय गंभीर आहे. तुम्हाला इतर सर्व गोष्टी करायला वेळ आहे, इतर लोकांवर पाळत ठेवायला वेळ आहे, इतर लोकांच्या मागे इंटेलिजन्स लावायला वेळ आहे, भाजपच्या लोकांचे फोन टॅप करायला वेळ आहे, पण महाराष्ट्राच्या कायद्याचा सुव्यवस्था असणारी अव्यवस्था सावरायला तुम्हाला वेळ नाही, अशी टीका देखील संजय राऊत यांनी केली.